गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या नवी मुंबईतील फ्लॅटधारकांच्या जमिनी फ्रीहोल्ड करण्याचा निर्णय अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आणि या निर्णयाचे नवी मुंबईतील शिवसेनेच्या वतीने स्वागत करण्यात आले. नवी मुंबईचे ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी हा मुद्दा अनेक वेळा उचलून धरला होता, पाठपुरावा देखील करत होते. अखेर नाहटा यांच्या अथक प्रयत्नाने नवी मुंबईतील जमिनी फ्री होल्ड करण्यात आल्या आहेत. यावेळी विजय नाहटा यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
हा निश्चितपणानं ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयासाठी सगळी जनता, या शहरामधली रहिवासी हे अनेक वर्ष वाट पाहत होते. दुर्दैवाने त्याचा फॉलो प्रॉपर झालेला नव्हता आणि शिंदे साहेबांसारखा नेता नसल्यामुळे याच्यापूर्वी मुख्यमंत्री पदावर हा निर्णय उशिरा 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 होईल होईल नाही होईल अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आम्ही सातत्याने या शहरामधले जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांचा जो त्रास आहे तो आम्ही रोज पाहत होतो. शेकडो लोक आमच्याकडे येत होते, कायदेशीर घरं खरेदी करत होते, लाखो रुपये करोडो रुपयाचे फ्लॅट खरेदी करत होते, मात्र त्यांची नावं त्या फ्लॅटला लागत नव्हती. cidcoमध्ये हेलपाटे मारावे लागायचे, पैसे द्यावे लागायचे आणि तरी देखील फॉर्मॅलिटी कंप्लीट करून त्यांची नावं लागायची नाही. मॉर्गेज करायचं cidcoत जा, दुरुस्ती करायची cidcoत जा, रिडेव्हलपमेंट करायचं cidcoत जा, आणि cidcoमध्ये इतका वेळ जायचा की ते खूप त्रासाचं होतं लोकांना सगळ्या अर्थाने. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं, या शहरामधल्या नागरिकांचा हा प्रॉब्लेम आहे, खूप त्रास आहे, मेहरबानी करून सगळ्या जमिनी फ्रीहोल्ड करा. cidco येऊन बाबा आता 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, आता cidcoपासून आम्हाला मुक्तता द्या, cidcoचा सासुरवास बंद करा. CM साहेबांना ते पटलं. आम्ही सगळी मंडळी शिवसेनेची जायचो, साहेबांकडे किरकिर करायचो, तक्रार करायचो. साहेबांनी ताबडतोब संबंधितांना इन्स्ट्रक्शन दिल्या, cidcoने काल ठराव घेतला आणि जेवढ्या रहिवासी प्रॉपर्टी आहेत या सगळ्या रहिवासी प्रॉपर्टीज या फ्रीहोल्डमध्ये कन्व्हर्ट करण्याचं ठरलेलं आहे. शासनाचा निर्णय माझ्या माहितीप्रमाणे फार तर 8 दिवसाच्या आत माननीय मुख्यमंत्री जाहीर करतील असं मला अपेक्षित आहे. मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्र्यांची कामाची पद्धत आहे. तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या वेळी पाहिलं, मीटिंग झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी GR काढला. तात्काळ GR काढतील अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळं या शहरातल्या सगळ्या लाखो लोकांना फार मोठा रिलीफ मिळाला आहे. त्यांचा वेळ वाचला आहे, त्यांचा पैसा वाचला आहे आणि त्यांचा मनस्ताप वाचला आहे. याच्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय चेअरमन साहेब शिरसाट साहेब, आदरणीय आमचे खासदार सन्माननीय म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. प्रीमियम चार्जेस एक तर नसतील किंवा अतिशय नॉमिनल असतील, जे जाणवणार सुद्धा नाही तुम्हाला. आणि शासनामध्ये कॅबिनेटमध्ये मंजुरी होऊन त्याचा शासन निर्णय. दुर्दैवाने या भागातल्या लोकप्रतिनिधींनी हा विषय कधीही घेतला नाही. त्यामुळे कॉलनीवाल्यामध्ये प्रचंड नाराजी होती. कॉलनीवाले लोक खूप नाराज होते. हे लोक सत्तेमध्ये आहेत पण आपल्यासाठी काहीच करत नाहीत, फक्त इलेक्शनच्या वेळी येतात, मतं मागतात, आपल्याला विसरून जातात. आमची कामाची पद्धत ती नाही. आम्ही पक्ष, माणूस, गरीब, श्रीमंत काही न पाहता त्याचा पाठपुरावा केला, शास्त्रोक्त पद्धतीने पाठपुरावा केला, सातत्यपूर्ण पद्धतीने केला, कायदेशीर बाजू समजून घेतली आणि त्यामुळं त्याला यश आलेलं आहे. हे आमच्या सगळ्या शिवसेनेच्या प्रयत्नाचं आणि मुख्यमंत्र्यांचं यश.
तर नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष देखील करण्यात आला. या जल्लोष सोहळ्यामध्ये शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनी उपस्थिती दर्शवली आणि बोलताना नवी मुंबईमध्ये अनेक लोकांना लाखो करोडो रुपये घेऊन घरं घेतली, पण अजूनही त्यांची घरे सिडकोच्या नावावरच होती. त्यामुळे इमारतीचा पुनर्विकास करणे असो किंवा साधी डागडुजी करायची असल्यास सर्वसामान्य नागरिकांना सिडकोमध्ये हेलपाटे घालावे लागत होते. त्याबद्दल आमच्याकडे अनेक तक्रारी आल्या होत्या आणि या सर्व तक्रारी व नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत आम्ही अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना भेटायचो आणि या समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर मांडायचो. आजपर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांपैकी शिंदे साहेबांच्या कामाची पद्धत फास्ट आहे. शिंदे साहेबांनी या प्रश्नाची दखल घेऊन या सर्व जमिनी फ्री होल्ड करण्याचा शासन निर्णय घेतला आहे. यासाठी खासदार नरेश म्हस्के, सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांचे देखील आभार मानत येत्या 8 दिवसांमध्ये या निर्णयाची अंमलबजावणी होईल असा मला विश्वास वाटतो, असे नाहटा यांनी सांगितले.
जल्लोष रखा गया है. हमारे नेता महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ने Navi Mumbai करके सभी लाखों लोगों के लिए जो निर्णय लिया है, ऐसा निर्णय Navi Mumbai के इतिहास में कभी नहीं हुआ. इसका लाभ Navi Mumbai के 15 लाख लोगों को होने वाले हैं और यहाँ जो 15 लाख लोग रहते हैं, हर आदमी को उसका बेनिफिट मिलने वाला है. यहाँ पे cidco मालिक है, और हम लोग टेनेंट है, ऐसी परिस्थिति थी। Cidco, हम लोगों ने Cidco के बारे में, Cidco में जो तकलीफ होती है लोगों को, वो उसके बारे में एकनाथ जी शिंदे साहब को लेटर लिखा। पर्सनली जाके हम सब लोग मिले और उनको बोला कि हम सबको मालिक करो, हम लोग लेसी नहीं रहना चाहते। हमने कंटिन्यूअस बहुत अच्छे तरीके से और कांस्टेंट रह के उसका जो हमने फॉलोअप किया, शिंदे साहब कन्विंस हो गए। हमारे नए जो चेयरमैन है Cidco के, संजय जी शिरसाट साहब, उनको मिले, वो कन्विंस हो गए और हमारे नरेश जी मस्के साहब ने इस पर बहुत सपोर्ट किया। हम लोगों ने मिलके जो प्रयास किया उसका बहुत बड़ा फल हमको आज मिला है। यहाँ की पूरी ज़मीन अब हम ओनर, जो जो भी है ओनर होने वाले हैं, कोई लेसी नहीं रहेगा, किसी को CidCO में जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी। इसीलिए मैं बोल रहा हूँ ये ऐतिहासिक विषय है, ऐतिहासिक निर्णय है और इसके लिए हम लोग जल्लोष यहाँ पे किए हुए हैं। यहाँ पे फटाके बहुत बड़े पैमाने पे लोगों ने बजाए और यहाँ पे जो मिठाई है बांटने का कार्यक्रम हुआ और इस कार्यक्रम में हमारे सभी वरिष्ठ नेता, हमारे सरोज ताई है, रोहिदास जी है, शेलार साहब है, सिंह साहब है, विजय जी माने साहब है, घोड़ेकर साहब है, महेश जी कुलकर्णी, सभी लोग इसमें शरीक हो गए और हम लोग बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं हमारे शिंदे साहब का कि हम लोग दूसरे जो लीडर है यहाँ के तथाकथित, जो लोगों को मूर्ख बनाने का काम करते हैं, जो लोगों की दिशाभूल करने का काम करते हैं, जो लोगों के पास से खंडनी वसूलने का काम करते हैं, हर प्रोजेक्ट में दुकान मांगते हैं, घर मांगते हैं, हम उस टाइप के लीडर नहीं हैं। हमारा बैकग्राउंड आपको पता है। हमने इस सब्जेक्ट को बहुत साइंटिफिक तरीके से पढ़ा, जो करना पॉसिबल था हमारे आदरणीय मुख्यमंत्री साहब, चेयरमैन साहब को बताया, उनको लगा कि ये जो बोल रहे सही है और उन्होंने ये जो निर्णय लिया इसका लाभ लाखों लोगों को होगा। उसकी खुशी में हम लोगों ने यहाँ जल्लोष मनाया है, मिठाई बांटी है, फटाके बजाए।
तसेच शिवसेनेचे संपर्क प्रमुख किशोर पाटकर यांनी देखील या संदर्भात माहिती दिली आहे. नवी मुंबईतील जमिनी फ्री होल्ड करण्यासाठी विजय नाहटा यांनी अनेक प्रयत्न करून मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा केला, म्हणून ही गोष्ट आज घडलेली आहे.
और आप देखिए कि ये सारे निर्णय लेने के लिए विजय नाहटा साहब अपना ईगो बाजू में छोड़ के जा रहे थे, कहीं बैठ के फोन नहीं करे थे, माझी माणसं येतात हे काम करा, जिसके कारण बेसिकली ये जो हम लोगों की सफरिंग हुई है नवी मुंबईकरों की, ये एक आदमी के ईगो से हुई है। आज विजय नाहटा साहब कभी ईगो लेके नहीं चल रहे, नागरिकों का प्रश्न हो किसी के साथ भी जाने को तैयार है। और जब विजय नाहटा साहब हम लोग जाते हैं सीएम के पास, तो सीएम को पता चलता है कि ये लोग कुछ हिडन एजेंडा नहीं लेके आए। They know कि विजय नाहटा साहब है पब्लिक के लिए आएंगे। ऑन the spot साहब ने लिख के दे दिया इनके लेटर पे। और देखिए संजय शिरसाट साहब का भी क्विक एक्शन है, जब उनको पता ही चल चुका है कि CidCo खाली फुकट का पैसा ले रही, पैसा लेने का टॉपिक बाद में है. किसी के घर में कोई डेथ होता है, उसका नाम पे करने को एक एक साल लग रहा है अभी CIDCO में. आज हमारी उसमें से तो छुटका हो जाएगी. हम सोसाइटी में डायरेक्ट उनके नाम पे घर करके देंगे. एक विडो या उनके छोटे बच्चे कितना घूमेंगे CIDCO के चक्कर. आज Navi Mumbai का इस सफरिंग से बच गए और इसका लाभ सब साइजेस के घरों को होने जा रहा है, जिनको भी CIDCO के चक्कर नहीं काटने पड़े.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.